नमस्कार, मी स्वाती बेडेकर. pimpri chinchwad universityच्या study buddy उपक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. CET scores, त्यानंतरची प्रवेश प्रक्रिया आणि योग्य कॉलेजचं सिलेक्शन याबद्दल आपण आज अधिक माहिती जाणून घेऊ. CETचे रिझल्ट आता लवकरच डिक्लेअर होतील. त्यानुसार cap round कसा फेस करावा, तिथे कोणती कॉलेजेस भरावीत याबद्दल या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळेल. CETच्या वेबसाईटवर एक ब्रोशर तुम्हाला मिळून जाईल. त्या ब्रोशरमध्ये रिनाऊंड कॉलेजेस, त्यांचे लास्ट इयरचे कट ऑफ्स आणि त्यांचे स्कोर्स याबद्दल अधिक माहिती तुम्ही मिळवू शकता. तुम्हाला मिळालेल्या पर्सेंटाईल्सनुसार आणि सगळ्या कॉलेजेसच्या मागच्या वर्षीच्या कट ऑफ्सनुसार तुम्ही योग्य कॉलेजचं निवड करू शकता. cap round जाण्यापूर्वी तुम्हाला तुमचे सगळे डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन करावं लागतं. ऍप्लिकेशन फॉर्ममध्ये लिस्ट दिलेली असते, त्यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स मेन्शन केलेले असतात त्यामध्ये आधार कार्ड आणि तुमच्या आधीच्या सर्व मार्क लिस्ट तुम्हाला तिथे अपलोड कराव्या लागतात. त्यानंतर एक कॉलेज तुम्हाला दिलं जातं, जिथे जाऊन तुमच्या डॉक्युमेंटेशनचं व्हेरिफिकेशन केलं जातं. या प्रोसेस नंतर एक मेरिट लिस्ट CET कडनं पब्लिश केली जाते. त्या मेरिट लिस्टमध्ये तुमचा रिझल्ट, तुमचं ऑल ओव्हर रँकिंग आणि पर्सेंटाईल याबद्दल माहिती दिलेली असते. या माहितीच्या आधारे आणि आधीच्या तुमच्या पडताळणीच्या आधारे तुम्ही योग्य ती 5 कॉलेजेस तुमच्या पहिल्या cap round मध्ये मेन्शन करू शकता. त्या cap roundच्या रिझल्ट नंतर तुम्हाला जर योग्य कॉलेज अलॉट झालेलं असेल तर तुम्ही ते कॉलेज फ्रीज करू शकता. जर तसं नसेल तर मग मात्र तुम्हाला सेम प्रक्रिया पुन्हा करावी लागते आणि सेकंड cap roundच्या रिझल्टसाठी वेट करावं लागतं. तसंच थर्ड cap roundसाठी सुद्धा थांबावं लागतं. ही सगळी प्रोसेस खूप लेंदी, टाइम कन्झ्युमिंग आहे. मानसिक ताण आणि पेशन्स तुम्हाला खूप ठेवावे लागतात. पण आता पुण्यात आणि पुण्याबाहेर देखील खूप साऱ्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज उदयाला आलेल्या आहेत. त्यांचे मागच्या वर्षीचे स्कोर्स, त्यांची वाटचाल, शैक्षणिक कारकीर्द आणि वारसा ह्या सगळ्याचा उपयोग तुम्हाला योग्य कॉलेज निवडण्यासाठी करू शकता. सगळ्या कॉलेजेसची आणि युनिव्हर्सिटीची योग्य माहिती तुम्हाला मिळू शकते. त्यानुसार तुम्ही तुमचं कॉलेज निवडून ऍडमिशन्स घेऊ शकता. PCETच्या पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही CETचे स्कोर ग्राह्य धरतो. तसेच आमची प्रवेश प्रक्रिया 15 जुलैपर्यंत पूर्ण होऊन जाईल. 16 ऑगस्टपासून आम्ही इंजिनिअरिंगचे सर्व क्लासेस सुरू करत आहोत. तुम्हाला प्रवेश प्रक्रियेबद्दल, CETच्या स्कोर कार्ड्सबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, तसेच cap round आणि कॉलेज सिलेक्शन याबद्दल सुद्धा माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या study buddyच्या वेबसाईटला भेट देऊन आमच्या काउन्सिलरशी संपर्क करू शकता. तुम्हाला अधिक माहिती आणि योग्य मार्गदर्शन तिथे उपलब्ध होऊन जाईल. धन्यवाद.